दोघीही श्रुतीच्या रूममध्ये पोचतात. श्रुती तिला घट्ट मिठी मारत म्हणते, यार Deepti thank you so much. तू माझ्यासाठी आली इथे. तिला दूर करत दीप्ती म्हणते, तुझ्यासाठी नाही काही, बाप्पासाठी आले. डेकोरेशन त्यांच्यासाठी करायचं आहे, तुझ्यासाठी नाही काही. श्रुती तिच्याकडे रागाने बघते. अरे माझं म्हणजे ते चिडलं का? दीप्ती तिचे गाल ओढत म्हणते आणि दोघीही हसतात. थांब मी तुला खायला काहीतरी आणते, खूप भूक लागली असेल ना? श्रुती दीप्ती फक्त मान हलवून हो म्हणते. श्रुती तिला बस म्हणून सांगते आणि रूमच्या बाहेर जाते. इकडे मात्र प्रवासामुळे दीप्तीला खूप झोप येत असते तर ती तशीच बेडवर पडते आणि तिला नकळत झोप लागते. श्रुती तिच्यासाठी खायला आणते तर तिला दीप्ती झोपलेली दिसते. ती तिला न उठवता तिच्या अंगावर पांघरूण टाकते आणि रूम बाहेरून बाहेर निघून जाते. तासभरानंतर दीप्तीला जाग येते. ती बाजूला बघते तर श्रुती तिच्या बाजूला बसून मोबाईलसोबत खेळत असते. मोबाईलमध्ये बघतच श्रुती तिला विचारते, झाली झोप? थांब मी कॉफी आणते तुझ्यासाठी. नाही नको राहू दे. चल आपण डेकोरेशन काय करायचं ते डिस्कस करू. आधीच खूप उशीर झाला आहे. फक्त पाच दिवस उरले आहे. आधी काही खाऊन घे नंतर कर जे करायचं आहे ते. मी आणते तुझ्यासाठी खायला. असं बोलून श्रुती रूमबाहेर निघून जाते. दीप्ती फ्रेश होऊन येते आणि केस नीट करायला ड्रेसिंग टेबलकडे वळते. ती जसं केस मोकळे करणार कोणीतरी तिला मागून कमरेला पकडून गोल फिरवत म्हणतो, मेरी जान, माझा बच्चा किती मिस केलं मी तुला. दीप्तीला काहीच कळत नाही. ती पूर्ण गोंधळलेली असते. तसा मागून त्यांना आवाज येतो. दादा, अरे तू? श्रुती. तसा तो तरुण श्रुतीकडे बघतो आणि आश्चर्यचकित होतो. त्याला प्रश्न पडतो, श्रुती इथे तर मग मी कोणाला पकडलं? तसा तो दीप्तीला खाली उतरून तिच्याकडे बघतो आणि बघतच राहतो. दीप्ती स्वतःचे केस नीट करत श्रुतीजवळ जाऊन उभी होते पण तो आताही तिलाच बघत असतो.
त्याची तंद्री तोडत श्रुती त्याच्याजवळ जाऊन त्याला बिलगते आणि म्हणते, दादा तू कधी आलास? किती मिस केलं मी तुला ह्या पंधरा दिवसात. आणि तू दीप्तीला का असं उचललं? बघ ना घाबरली ना ती किती. तिला स्वतःपासून दूर करत तो म्हणतो, अगं मला वाटलं तूच आहेस. ह्याचा चेहरा दिसला नाही मला त्या त्याच्या केसांमुळे. खरंच किती दाट होते दीप्तीचे केस. म्हणूनच ती कधी केस मोकळे नाही सोडायची. मुळात तिला आवडतच नव्हतं ते. श्रुती दीप्तीकडे बघते. ती खाली मान टाकून उभी असते. श्रुती तिच्याजवळ जाऊन विचारते, दीप्ती ठीक आहेस ना तू? अगं ते असं सगळं अचानक झालं ना म्हणून ते. ठीक आहे मी. दीप्ती थोडी अडखळत उत्तर देते. I am so sorry. मला खरंच माहीत नव्हतं. मला वाटलं श्रुती आहे म्हणून. तुम्हाला वाईट तर नाही वाटलं ना? श्रुतीचा भाऊ नाही म्हणाला, मुद्दाम नाही केलं तुम्ही. It's okay. Deepti म्हणाली, आता हे तुमचं सॉरी पुराण संपलं असेल तर मी ओळख करून देते. दादा, ही माझी मैत्रीण दीप्ती देशमुख. आणि दीप्ती, हा माझा जान, माझा मोठा भाऊ शिवा. शिवा सयाजी दीक्षित. अगं पंधरा दिवसांसाठी बिझनेस ट्रिपला गेला होता. खूप दिवस बघितलं नाही ना मला म्हणून असं वागला तो. खूप प्रेम करतो माझ्यावर. मी सांगितलं होतं ना तुला? आणि फॅमिली फोटोमध्ये पण दाखवलं होतं ना? श्रुती दीप्ती फक्त मान हलवून हो म्हणते. शिवा तिच्या निरागस चेहऱ्याकडे एकटक बघत असतो. श्रुतीच्या नजरेतून हे सुटत नाही. ती त्याच्या डोळ्यांसमोर चुटकी वाजवून त्याला भानावर आणते आणि दीप्तीकडे बघून म्हणते, दीप्ती चल. तुला आईंनी खालीच बोलावलं आहे. आणि दादा तू पण ये. दीप्तीचा हात पकडून ती तिला रूमबाहेर घेऊन जाते. पण शिवा मात्र ती जाते त्याच दिशेने बघत असतो. शिवा दीक्षित टॉपचा बिझनेसमॅन. कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टचा बिझनेस. सयाजीरावांच्या बाबांनी हा बिझनेस सुरू केला पण सयाजीराव यांना आर्मीचे वेड. मग शिवाच्या काकांनी पूर्ण बिझनेस सांभाळला. आता शिवा त्यांना मदत करत राहतो. कमी वयात त्याने खूप मोठं यश प्राप्त केले होते.
दिसायला अगदी साऊथ इंडियन मूव्हीमधल्या हिरोसारखा. उंच, पिंपळदार शरीरयष्टी, रंगाने गोरा, चेहऱ्यावर बियर्ड. कित्येक मुली त्याच्यासाठी वेड्या होत्या पण हा कुणाला भाव देईल तर शप्पथ. आणि स्वभावाने श्रुतीसारखाच चिडका आणि रागीट. आपला राग तो कुणावरही काढत होता. जी व्यक्ती समोर आली तिच्यावर त्याचा राग निघायचा. ए बेटा, झाली झोप? खाऊन घे काहीतरी. सयाजीराव दीप्तीला म्हणतात. आई, तू कॉफी बनवत आहेस ना? मग तू नको बनवू. दीप्तीला करू दे. छान बनवते ती. आणि तसंही खूप दिवस झाले तिच्या हातची कॉफी पिऊन. श्रुती सुचित्राताईला म्हणते. अगं ती पाहुणी आहे आपली. कसं कामाला लावू मी तिला? सुचित्राताई थोडं रागवतच म्हणतात. तू एकदा पिऊन तर बघ, आवडेल तुलापण. अहो बाबा, खूप छान करते ती. आमच्या हॉस्टेलवर फेमस होतीये हिची कॉफी. श्रुती असं म्हणतेस दीप्ती, बनव मग तूच. सयाजीराव अहो पण. सुचित्राताई काकू बनवते मी. दीप्ती गालात हसत म्हणते. दीप्ती, पाच कप बनव हं. दादा पण येईलच इतक्यात फ्रेश होऊन. श्रुती दीप्ती होकारार्थी मान हलवून किचनमध्ये जाते. तिथे तिची ओळख मंदाबाई सोबत होते. मंदाबाई दीक्षितवाड्याच्या खूप जुन्या सेविका. शिवा आणि श्रुतीला त्यांनी स्वतःच्या लेकरांसारखं सांभाळलं होतं आणि शिवाचा तर त्यांच्यावर खूप जीव होता. तो त्यांना गर्लफ्रेंड म्हणायचा. मंदाबाई सोबत बोलता बोलता दीप्तीने कॉफी बनवत असते. मी आणते बाळा, तू जाऊन बस. मंदाबाई दीप्तीला म्हणतात. तशी दीप्ती डायनिंग टेबलवर येऊन बसते. सयाजीराव आणि तिची चांगलीच गट्टी जमते. दोघेही एकाच क्षेत्रातील. तेवढ्यात शिवापण तिथे येतो. सुचित्राताई मंदाबाईंना कॉफी आणायला लावतात. शिवा बरोबर दीप्तीच्या समोर बसतो. ती जागाच असते त्याची नेहमीची. मंदाबाई कॉफी आणि थोडं खायला घेऊन येतात.
शिवा एक घोट घेत म्हणतो, वा काय कॉफी बनवली आहे. जिसने भी बनाई है उसका हात चूमने का दिल कर रहा है. असं म्हणताच दीप्तीला जोरदार ठसका लागतो. सगळे त्याच्याकडे बघतात. शिवाला काहीच कळत नाही. तो विचार करतो, मी असं काय चुकीचं बोललो? श्रुती त्याच्या कानाजवळ जाऊन म्हणते, कॉफी दीप्तीने बनवली आहे. आता मात्र शिवाला ठसका लागतो. तसे दीप्तीला सोडून बाकी तिघेही त्याच्याकडे बघून हसतात. तो बिचारा खाली मान घालून कॉफी संपवतो आणि आपल्या रूमकडे जातो.